न्यू मून सायन्स जुनिअर कॉलेजचे घवघवीत यश. अर्जुनी मोरगाव, फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल आज एकवीस मे रोजी जाहीर करण्यात आला. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील New Moon English Medium School तथा सायन्स ज्युनियर कॉलेजमधील तब्बल अकरा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत शाळेच्या नावलौकिकात भर घातली आहे. कॉलेजचा एकूण शेकडा निकाल शंभर टक्के लागला आहे. बारावीमध्ये तन्मय कुत्तरमारे याने नव्वद पूर्णांक तीन तीन टक्के गुण मिळवत शाळेत प्रथम आला आहे. अथर्व पवार व विद्या मस्के यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक आठ तीन टक्के गुण मिळवत दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर योगेश उपरीकर याने अठ्ठ्याऐंशी पन्नास टक्के गुण मिळवत शाळेतून तिसरा क्रमांक पटकावला आहे. रोहन टेंभुर्णे याने ब्याऐंशी पूर्णांक सहा सात टक्के गुण मिळवत चौथा क्रमांक तर सुमित डोंगरवार यांनी ब्याऐंशी पूर्णांक पाच शून्य टक्के गुण मिळवत पाचवा क्रमांक पटकावला आहे. तसेच कु हुशाली काळे, समर्थ राठोड, डुडेश्वर हुकरे, सेजल भोवते, कुणाल चव्हाडे यांनी सुद्धा उच्च गुणांकन मिळवले आहे. बोर्ड परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थ्यांपैकी सर्व विद्यार्थी नाविन्यपूर्ण पहिल्या विशेष श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. शाळेची ही पहिलीच बॅच असून बोर्ड परीक्षेत सर्वोत्कृष्ट निकाल लागला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल New Moon English Medium School तथा सायन्स ज्युनियर कॉलेजचे संस्थाध्यक्ष यशवंत परशुरामकर, सचिव ओमप्रकाशसिंह पवार, गिरीश पालीवाल, संतोष बुकावन, राधेश्याम भेंडारकर, भाऊराव पत्रे, संजय सिंह पवार या सर्व संचालक मंडळाने विद्यार्थी, पालक तथा प्राचार्य, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. प्राध्यापकांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शनीय परिश्रम आणि गुरु शिष्यातील सुदृढ नाते यामुळे सर्वोत्तम यश शक्य होत असल्याचे मत ओमप्रकाशसिंह पवार यांनी व्यक्त केले. प्राचार्य राकेश उंदीरवाडे तसेच पर्यवेक्षिका तारका रुखमोडे यांनी विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीकरिता भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांना भविष्यात लागणारे मार्गदर्शन, सहकार्य न्यू मून शाळा नेहमी करेल असे आश्वासनही त्यांनी दिले. यशाचा सन्मान करण्याकरिता सर्व टॉपर्स विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या घवघवीत यशाचे श्रेय विद्यार्थ्यांनी वर्गशिक्षिका सौ रुखमोडे मॅडम, सर्व प्राध्यापकवृंद व संचालक समिती तथा आपल्या आईवडिलांना दिलेले आहे. न्यू मून परिवारातर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा.